नमस्कार मंडळी, मी सानवी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मराठी किचन एक्सप्रेसमध्ये. मंडळी, आज आपण कच्च्या टोमॅटोची चटणीची recipe पाहणार आहोत. चला तर मग एकही क्षण वाया न घालवता recipe ची सुरुवात करूया. इथे मी तीन मीडियम साईजचे कच्चे टोमॅटोज घेतले आहे आणि याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. आता मी या टोमॅटोचे काप करत आहे. इथे मी जरा मोठे मोठे काप करून घेत आहे. नंतर ना आपल्याला हे काप मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे, त्यामुळे इथे मोठे मोठे काप ठेवले तरी चालतील. मंडळी, अगदी सोपी आणि झटपट होणारी ही चटणी आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, इथे माझे टोमॅटोज कट करून झाले आहेत. आता आपण हे थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. आता मी इथे कढई गॅसवर ठेवली आहे आणि हे चांगल्या पद्धतीनं गरम झाल्यावर यामध्ये साधारणतः एक सात ते आठ हिरवीगार मिरची फ्राय करून घेत आहे. तर सुरुवातीला तेलाचा वापर न करता मिरची चांगल्या पद्धतीने भाजून घ्या आणि मिरचीवर थोडेसे डाग पडायला लागल्यावर यामध्ये एक लहान छोटा चमचा तेलाचा वापर करून मिरच्या अगदी चांगल्या पद्धतीनं फ्राय करून घ्या. फक्त एक चमचा तेलाचा वापर करून मी इथे ही चटणी करत आहे, त्यामुळे ही चटणी हेल्दी आहे बरं का. मिरच्या चांगल्या पद्धतीनं फ्राय करून घेतल्यानंतरनं आता हे दुसऱ्या ताटात तुम्ही काढून घ्या. आता याच कढईमध्ये आपण कट केलेलं टोमॅटोज घालणार आहोत आणि त्यालासुद्धा चांगल्या पद्धतीनं भाजून घेणार आहोत आणि फ्राय करून घेणार आहोत. टोमॅटोज फ्राय करून घेत असताना मी इथे तेलाचा वापर केली नाही आहे, पण जर तुम्हाला इथे तेलाचा वापर करायचा असेल तर तुम्ही साधारणतः अजून एक लहान चमचा इथे तेलाचा वापर तुम्ही यात करू शकता. साधारणतः एक सात ते आठ मिनिटांसाठी टोमॅटोज आपल्याला चांगल्या पद्धतीनं फ्राय करून घ्यायचं आहे. तर गॅस थोडा वेळ मध्यम, थोडा वेळ बारीक असं करून अगदी चांगल्या पद्धतीनं टोमॅटो इथे तुम्ही फ्राय करून घ्या. कच्च्या टोमॅटोजवर थोडेसे ब्राउनिश किंवा काळपट डाग पडतील इथंपर्यंत आपल्याला चांगल्या पद्धतीने टोमॅटोज तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, साधारणतः एक सात मिनिटांनंतर मी इथे गॅस बंद केली आहे आणि टोमॅटोसुद्धा चांगल्या पद्धतीनं फ्रायसुद्धा इथे झाले आहेत. भाजून घेतलेले टोमॅटोज थोडंसं थंड झाल्यानंतरनं मी याला एका मिक्सरच्या भांड्यात काढली आहे आणि याच मिक्सरच्या भांड्यात मी भाजून घेतलेले किंवा जे फ्राय करून घेतलेले मिरच्या आहेत ते सुद्धा यात ॲड करत आहे. आता या ठिकाणी मी साधारणतः एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या यात ॲड केली आहे. त्याचप्रमाणे इथे मी एक चमचा जिरे आणि साधारणतः दोन चमचा पांढरे तीळ या चटणीमध्ये ॲड करत आहे. याने चटणीला खूप चांगला स्वाद येतो, टेस्ट येतो.
आणि शेवटी या चटणीमध्ये स्वादानुसार मीठ आणि एक लहान अर्धा चमचा इतकं हळद घालत आहे. हळद घातल्यानंतर मी इथे शेवटी साधारणतः एक मूठ इतकं भाजके शेंगदाणे या चटणीमध्ये घालत आहे. पण हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याचा वापर करायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण शेंगदाणे ॲड केल्याने चटणीचा स्वाद अजून वाढतो, त्यामुळे इथे याचा वापर जरूर करा. पाण्याचा वापर न करता तुम्ही ही चटणी मिक्सरमधून एकदा फिरवून घ्या. आणि पहा, काही मिनिटातच आपली कच्च्या टोमॅटोची चटणी तयार आहे. आता ही चटणी तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. खूपच हेल्दी आणि स्वादिष्ट चटणी करून आपली इथे तयार झाली आहे. ही recipe एकदा नक्की ट्राय करा आणि माझी ही recipe तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा.
video आवडला असल्यास चॅनलला subscribe करायचं मात्र विसरू नका. मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.